किंबहुना तो कांजूरमार्गला पण नेला जातो.
प्रश्न प्रश्न घ्या.
प्रश्न असा अध्यक्ष महोदय की बोरिवली येथे गोराई येथे असलेला हे डम्पिंग ग्राउंड कचरा सेग्रिगेशनच्या नावाने सुरू असलेलं, त्याच्या आजूबाजूला अनेक इमारती उभ्या राहिल्या आहेत, हे संपूर्णपणाने बंद केलं पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास, नागरिकांच्या आरोग्याला होणाऱ्या तक्रारी याच्यामधून शासनाने मार्ग काढला पाहिजे. आणि बोरिवली येथे गोराई तीन येथे असलेलं डम्पिंग ग्राउंड हे पूर्णतः शहराच्या दृष्टीने, बोरिवलीच्या दृष्टीने आरोग्याला घातकच आहे, ते बंद करण्याची मागणी आपल्या मार्फत मी शासनाला करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बोरिवलीच्या संदर्भातला जो हा प्रश्न प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, परंतु ही जी लक्षवेधी आहे ती सुनील राऊत साहेबांनी कांजूरमार्ग संदर्भातली विचारलेली असल्यामुळे बोरिवली संदर्भातली सध्या माझ्याकडे माहिती नाही, परंतु ती माहिती पटलावर ठेवण्यात येईल.
कोरगावकर साहेब, रमेश कोरगावकर साहेब.
माझी मंत्री माझ्या विनंती आहे की हे डम्पिंग लवकरात लवकर तुम्ही शिफ्ट करणार का? आणि करत, कारण मागच्या अधिवेशनामध्ये हा विषयावरती उत्तर असं आलं होतं की हे डम्पिंग मुंबईच्या बाहेर कुठेतरी हलवण्यामध्ये येईल, पण हे जर हलवत असाल तर त्याचा अवधी किती असेल, केव्हा हलवणार याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलाय ते डम्पिंग ग्राउंड तातडीनं पंधरा दिवसात किंवा वीस दिवसात हलवू ही घोषणा करणं योग्य ठरणार नाही, कारण मगाशी मी सांगितले की सहा हजार आठशे मेट्रिक टनापैकी पाच हजार आठशे मेट्रिक टन हा कचरा त्या ठिकाणी टाकला जातो. परंतु दुसरी मागणी जी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे की दुर्गंधी त्या ठिकाणी येणार नाही, तिथल्या नागरी वस्तीला त्रास होणार नाही, या संदर्भात बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि त्याच्यावर प्रतिबंध केला जाईल. आणि जर जागेची उपलब्धता झाली तर तशा पद्धतीचा देखील शिफ्टिंगचा जो मार्ग आहे तो स्वीकारता येतोय का याची देखील पाहणी केली जाईल.
सन्माननीय सदस्य आशिषजी शेलार.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील राऊत यांनी जो मुद्दा मांडला आहे तो गंभीर मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विक्रोळी भांडूप परिसरामध्ये मुलुंडपर्यंत, कन्नमवार नगर, ठाकूर नगर, हरियाली विलेज, त्या ठिकाणी मुलुंडपर्यंत गेलो जरी आपण तर हायवेने जरी गेलो तरी आपल्याला लक्षात येतं की तो वास येतोय. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये काही नगरसेवक सदस्य आहेत, योगेश सागर आता नाही आहेत, ते नगरसेवक होते. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेला डम्पिंग ग्राउंडचा प्रस्ताव हा त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आला, अध्यक्ष महोदय, त्याही वेळेला आम्ही राऊत साहेब याला बरेच प्रश्न उपस्थित, सुनील प्रभू आहे तिकडे, हे सुद्धा आता मला समर्थन करते अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यावेळेला जो रामकी तुम्ही आणला होता, हो स्टँडिंग कमिटीने आणला आणि आता ते खासदार झाले.
नऊ नंबर आहेत का?
अध्यक्ष महोदय, त्या रामकीला ब्राझीलच्या टेक्नॉलॉजी बरोबर टायअप केला आणि अध्यक्ष महोदय आम्हाला सांगण्यात काय आलं अध्यक्ष महोदय की ओडरलेस याच्यात दुर्गंधी येणारच नाही.
नऊ नंबर सुभाष गुप्ते आहेत का? दोन्ही पुढचे ते होते तर हे जे उपस्थित आहेत त्यांच्या ओळीने घेऊ.
हे सगळे जे तुम्ही प्रश्न उपस्थित करतायत ना आज, हे सगळे प्रश्न आम्ही स्थायी समितीमध्ये उपस्थित केले की याच्यातनं दुर्गंधी येईल, वास येईल, पक्षी येतील, त्यातनं लिक्विड निघेल, त्यातनं पॉयझनियस गॅस निघेल.
कुठे आहेत?
त्यावेळेला अध्यक्ष महोदय आम्हाला सांगण्यात आलं की ब्राझीलची एक स्पेशल टेक्नॉलॉजी, त्याचा टायअप या रामकेशशी करून या आणि त्या अर्थानं अध्यक्ष महोदय हे सगळ्या गोष्टीला आळा बसेल किंवा हे होणारच नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून माझा प्रश्न एवढाच आहे, आज प्रश्न तुम्ही उपस्थित केला तो बरोबर आहे, त्याला तुम्ही काय आपल्याला बाहेर स्थलांतरित करायचंय करा, बैठक घ्यायची घ्या, पण तुम्ही महानगरपालिकेने मुंबईतल्या लोकांना जे त्यावेळेला फसवलं आणि अध्यक्ष महोदय त्यामध्ये सांगितलं ओडरलेस, हा कॉन्ट्रॅक्टर आणणारा काम जे आहे ओडरलेस आहे, त्याचा टायअप ब्राझीलशी आहे, त्या सगळ्या विषयात आम्हाला जे फसवलं त्याची पण तुम्ही चौकशी करणार का नंबर एक, आणि चौकशी करून त्याचाही अहवाल त्या बैठकीत तुम्ही मांडणार का नंबर दोन. आता हे झालं चौकशीचे भाग. तिसरा मुद्दा जो त्यांनी मांडलेला आहे की स्थलांतरणाचा विषय आता खूप ऐरणीवर आलेला आहे, या ईशान्य मुंबईतल्या भागातल्या नागरिकांची मागणी आहे, त्यामुळे त्या विषयामध्ये सरकार महानगरपालिकेला विचार करायला लावेल का? आवश्यक असेल तर स्थलांतरित जागा देण्याचा निर्णय सुद्धा महानगरपालिकेसाठी आवश्यक असेल तर राज्य सरकार करणार का, असा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिषजींनी नक्की नक्की ही दुर्गंधी कुणी आणली याच्यावर या ठिकाणी भाष्य केलेलं आहे आणि ही दुर्गंधी येण्यामागचं कारण काय आहे, त्याच्याबद्दल तो प्रोजेक्ट कशा पद्धतीनं आला याची माहिती नक्की घेतली जाईल, त्याचा अहवाल देखील सभागृहासमोर ठेवण्यात येईल. परंतु महत्वाची गोष्ट आशिषजींनी सांगितलं आणि सुनील राऊत साहेबांनी देखील सांगितले की हे जर शिफ्टिंग करायचं झालं तर जागेचं ॲक्विजिशन कुठं आहे, हे कुठं जाणार आहे. तर मला सभागृहाला इथं सांगितलं पाहिजे की जिल्हाधिकारी मार्फत अंबरनाथमध्ये अठरा हेक्टर जमिनीचं भूसंपादन करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि हे भूसंपादन झाल्यानंतर जी सन्मान्य सदस्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल.
सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, बऱ्याचशा लक्षवेधी आहेत अजून, बऱ्याचशा लक्षवेधी आहेत, कारण सन्मान्य भास्कर जाधव साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलं एकाच एकच लक्षवेधी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास चालते. घ्या सुनील प्रभू साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ती जागा जी आहे ती कुठे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि नंतर मग इकडे असणाऱ्या लोकांना आपण दिलासा देऊ. माझे मित्र ठीक आहे, त्यांनी जागा बघितली आहे.
आपण बोला, माझ्याकडे बघून बोला आपण.
अध्यक्ष महोदय, आता मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं मी जागा बघितलेली आहे, अजून कारवाई झाली नाही, याच्यावरती हरकत आहे. अध्यक्ष महोदय
बोला बोला प्रभू साहेब.
अध्यक्ष महोदय ही जी टेक्नॉलॉजी या ठिकाणी आणली ती टेक्नॉलॉजी लँड फिलिंग त्यावेळेला पर्यावरणाच्या नियमाप्रमाणे या शहरातल्या आणि देशातल्या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत तिकडे ज्या डम्पिंग ग्राउंडवरती तो कचरा येतो तो शास्त्रोक्त पद्धतीने त्याचा विल्हेवाट करावी म्हणून पर्यावरणाच्या नियमानुसार काही अटी या महानगरपालिकेला घातल्या गेल्या आणि त्या कंपल्सरीमध्ये मुंबई महानगरपालिकेने एक दोन तीन चार पर्याय शोधले. आता अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये ही जी टेक्नॉलॉजी आणली ना त्याचं सगळं प्रेझेंटेशन म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन आयुक्त, तत्कालीन स्टँडिंग कमिटीचे सदस्य या सगळ्यांना जे कोण असतील ते जे असतील ते त्यांना सगळ्यांना दाखवलं गेलं. आणि मग हा प्रस्ताव आणावा म्हणून हा तेच तर बोलतोय पुढे मी, ते बोलायचं मला, ते राहून तुम्ही मला बोलायला अडचण का आणताय? मला जे खरं बोलायचं ते बोलू दे. तर अध्यक्ष महोदय, तर त्या टेक्नॉलॉजीमध्ये असं सांगितलं गेलं की ही टेक्नॉलॉजी केली की दुर्गंधी येणार नाही, तो सगळा कचरा जो आहे तो जमिनीमध्ये बसेल आणि कार्बन डायऑक्साईडची आपण निर्मिती करू, कार्बन शहर तयार निर्माण करण्यामध्ये आपलं जे काही शहर आहे ते फार मोठं, मुंबई शहराची त्याच्यात हे होईल, आपण जगाच्या सगळ्या पर्यावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडची निर्मिती करणार, त्याच्यामध्ये आपला नंबर एक असेल, असं गोड गोड स्वप्न दाखवली गेली.
प्रभू साहेब बोला, माझ्याकडे बघून बोला आपण.
आणि रामकी ना, ही रामकी कंपनी मुंबई शहरात नाही, सिंगापूरमध्ये आम्ही गेलो होतो अध्यक्ष महोदय, त्या सिंगापूरमध्ये या रामकीचा एवढा बोलबाला होता की रामकी नावासारखी दुसरी कुठची कंपनीच नाही. अध्यक्ष महोदय, मला असं म्हणायचंय की रामकीने आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये जे जे कचऱ्याचे प्रोजेक्ट केले ते सगळे फेल गेले, कचरा उचलायचे असो, डम्पिंग ग्राउंडचे असो. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकरणाची तुम्ही चौकशी करणार का? आणि दुसरं असं की ते टेक्नॉलॉजी ब्राझीलची आहे की नुसतं ब्राझील म्हणून मुंबई शहरामध्ये आणून दाखवली, हे चेक करण्यासाठी या विधिमंडळाची एक समिती तुम्ही ब्राझीलला पाठवणार काय? हे माझे दोन प्रश्न आहेत.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी सुरुवातीला जे माझ्या उत्तरामध्ये थोडंफार करेक्शन केलं तसं उत्तर मी दिलेलं नव्हतं. माझी विनंती आहे की सुनील प्रभूंसारख्या सिनियर सदस्यांनी उत्तराकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यामुळे चुकीचं पटलावर राहू नये म्हणून सांगितलं. आणि जी मागणी प्रभू साहेबांनी केली तीच मागणी आशिष शेलार साहेबांनी केलेली होती. ही दुर्गंधी तिथं कशी आली, कुणी आणली, या संदर्भातली चौकशी नक्की केली जाईल. त्याच्यात रामकी असेल तर त्याची पण चौकशी केली जाईल आणि त्यावेळचे जे जे कोण असतील त्यांची पण चौकशी केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
त्रूट आढळली आणि मुंबई महानगरमध्ये नुकसान झालं, ती सगळी नुकसान भरपाई रामकीकडनं भरून घेणार काय?
मंत्री महोदयांनी दिले उत्तर.
अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा सांगतो की प्रभूसाहेब तुमचं उत्तरावर लक्ष नसतं, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि या चौकशीमध्ये जे काय येईल त्या पद्धतीनं कारवाई आपण करू. अहवाल तरी येऊ दे.
धोटे साहेब घ्या.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
मंत्री महोदय,
लक्षवेधी क्रमांक नऊ.
मंत्री महोदय.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय यांनी उत्तरामध्येच मला आक्षेप आहे. अध्यक्ष महाराज, इथं चौथा मजला म्हटला, मी इथं पाचवा मजला म्हटला होता. त्या विकासकांनी अध्यक्ष महाराज जो माहितीचा अधिकार आहे त्या माहितीच्या अधिकाराखाली त्या सर्व्हिस फ्लोअरवर पाचव्या मजल्यावर सेवा जे करण्याचं होतं ते काही त्याने केलेलं नाही आहे आणि त्यांनी चुकीचा उल्लेख केला उल्लेख केला अध्यक्ष महाराज. आणि यामध्ये मी माननीय मंत्री महोदयाला सांगू इच्छितो की जे काही मी याच्या या संबंधामध्ये माहिती घेतली त्या माहितीमध्ये त्या तिथल्या महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंत्यांनी जे उत्तर पाठवलं त्या उत्तरामध्ये त्यांनी सगळं कबूल केलेलं आहे. परंतु इथं उत्तर देताना माननीय मंत्री महोदयांनी सभागृहाची दिशा बोलत असल्यामुळे माझे माननीय मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न आहे की मंजूर आराखड्याप्रमाणे नसलेले सदर इमारतीचे पाचल्या मजल्यावरील बांधकाम महानगरपालिकेप्रती ताबडतोब तुम्ही तोडणार का? विकासकाने मंजूर आराखड्याची पायमल्ली केली, सदर सेवा मजल्यावर पाचल्या मजल्यावर सदनिका बनवून विक्री केली व करोडो रुपये गैरमार्गाने कमवले. सदर विकासक दोषी असलेल्या महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर एम आर टी पी कायद्याने कारवाई करणार काय? आणि तिसरा प्रश्न, या विकासाच्या सर्व प्रोजेक्टची अनियमितता गैरप्रवाहाची एस आय टी किंवा सी I D मार्फत चौकशी करणार काय?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती खरी आहे की ज्या ठिकाणी दोन पॉईंट पाच मीटर बांधकाम व्हायला पाहिजे होतं ते बांधकाम चार मीटर झालेले, ही वस्तुस्थिती खरी आहे. त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. ते जर वाढीव बांधकाम झालं असेल त्याच्यावर देखील महानगरपालिका नक्की कारवाई करेल. आणि आपण जे सांगितलं की कार्यकारी अभियंता असू दे किंवा तिथला दुय्यम अभियंता जो कोण असेल त्यांच्यावर कारवाई प्रस्थापित केलेली आहे. त्याच्यामुळं चौकशी करण्याचा देखील प्रश्न येत नाही. तातडीनं तुम्ही जी केलेली मागणी आहे ती मान्य करून त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
धोटे साहेब.
असं म्हटलेलं आहे आणि आज जवळपास त्याला सहा वर्ष झाले, कुठलीच कारवाई झाली नाही आहे. मला स्पेसिफिक विचारायचं आहे की तुम्ही किती दिवसात कारवाई करणार आणि हे अवैध जे बांधकाम केले तोडणार काय?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने सांगितलं की याच्यामध्ये वस्तुस्थिती खरी आहे. याच्या संदर्भामधले निर्देश महानगरपालिकेला दिले जातील आणि या अधिकाऱ्यांवर ऑलरेडी कारवाई सुरू झालेली आहे.
लक्षवेधी क्रमांक दहा.
लक्षवेधी क्रमांक दहा.
मंत्री महोदय.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये आपण जर बघितलं तर शासनानं जे चुकीचं झालंय हे उत्तरामध्ये सुद्धा मान्य केलेलं आहे.
पाच घेऊया का?
थोडक्यात अध्यक्ष महोदय सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे चोपन्न पासून ही जागा एका कुटुंबाची होती, त्याच्यावर रिझर्वेशन नंतर आलं. हे रिझर्वेशन त्या कुटुंबातल्यांनी हायकोर्ट, राज्य सरकार यांच्याकडनं उठवलं, हायकोर्टानं उठवलं आणि त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय या जमिनीला त्याची व्हॅल्यू जी आहे ही अचानक वाढली आणि या याच्यामध्ये जरी